नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज धूम्रपान निषेध दिवस आहे आणि आपण जर कधी पाहिलं तर सध्या भारतात धूम्रपान करणाऱ्यांचं खूप जास्त प्रमाण आहे. त्यात महिलांचं प्रमाण जास्त असल्याची माहिती मागच्या जानेवारी महिन्यामध्ये आली होती. त्या संदर्भातच आज आपण संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयातील श्वसन विकार तज्ज्ञ अविनाश लांब यांच्यासोबत बोलणार आहोत. हे डॉक्टर आहेत आणि ते आपल्याला विविध विषयांवर या संदर्भातले जे आपले रोजचे प्रश्न जे तुम्हाला आम्हाला पडतात त्या प्रश्नासंदर्भात आपल्याला माहिती देणार आहेत. तर सर नमस्कार, Oneindia Marathiमध्ये तुमचं स्वागत.
नमस्कार मॅडम.
सर, सरांची थोडक्यात माहिती द्यायची म्हटल्यानंतर सर श्वसन विकार तज्ज्ञ आहेत आणि त्यांचा या संदर्भात भरपूर अभ्यास आहे. तर आपण धूम्रपानासंदर्भात जर बोलतोय तर त्याचा संबंध येतो श्वसनाच्या विकारांवर. तर सर मला आधी हे सांगा की श्वसन धूम्रपान केल्याने श्वसनाचे कोणकोणते विकार होतात?
धूम्रपान प्रामुख्याने केल्यामुळे मुख्यत्वे सीओपीडी नावाचा हा आजार होतो, क्रॉनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मोनरी डिसीज.
हम्म.
जो भारतातला एक मोठा आरोग्य समस्या आहे.
हम्म.
Chronic obstructive pulmonary disease C O P D नावाने त्याला कॉमनली टर्मिनॉलॉजी वापरली जाते. सहा पहिल्या सहा मृत्यूच्या कारणामधील एक प्रमुख कारण आहे भारतातील सीओपीडी आजार. आणि धूम्रपानामुळे एक emphysema, chronic bronchitis, chronic bronchitis, फुफ्फुसाचा कर्करोग असे बरेच आजार फुफ्फुसाचे होतात.
हम्म. हे श्वसन प्रणालीवर धूम्रपान नेमकं कसं हे करतं, परिणाम काय होतो?
धूम्रपान केल्या धूम्रपानासोबत कसं आहे की <clears throat> nicotine ह्या एक ॲडिक्टिव्ह पदार्थासाठी धूम्रपान केलं जातं.
हम्म.
धूम्रपान कशासाठी करतात तर निकोटीनसाठी.
हम्म.
सिगरेटमध्ये, बीडीमध्ये निकोटीन जे टोबॅको असतो त्याच्यामध्ये निकोटीन असतो. निकोटीन हा सगळ्यात ॲडिक्टिव्ह पदार्थापैकी एक ॲडिक्टिव्ह पदार्थ आहे. तो त्याच्या ॲडिक्शन एक वन ऑफ the severe ॲडिक्शनचा प्रकार आहे. त्यामुळं प्रत्येक एकदा त्याची सवय जडल्यानंतर ती व्यक्ती धूम्रपानाची सवय असेल तर धूम्रपान नक्की करायचा प्रयत्न करते. ते काही कारण सांगेल, ताण आहे, तणाव आहे, काही अजूनही आहे, ते आहे म्हणून.
तर ह्या ॲडिक्शनसाठी धूम्रपान केलं जातं. तर ह्या धूम्रपानामुळं मग बिडीच्या स्वरूपात धूम्रपान केलं जातं, सिगरेटच्या स्वरूपात धूम्रपान केलं जातं.
हं,
त्या उत्तर भारतामध्ये हुक्का ह्याच्यामध्ये धूम्रपान केलं जातं आणि आजकाल नवीन एक प्रकार वॅपिंग किंवा ई सिगरेट नावाचा एक प्रकार सुरू झालेला आहे, त्याच्यानेही धूम्रपान केलं जातं. त्याच्यात धूर निघत नाही असं समजलं जातं, धूर दिसत नाही, पण त्याचे दुष्परिणाम हे तेवढेच आहेत जेवढे की नॉर्मल धूम्रपानाचे आहेत.
हं. अच्छा. अ, काही काही लोकांना म्हणजे ते असं म्हणतात की आम्हाला खूप जास्त सवय नाहीये, आम्ही दिवसातून एकदा, दोनदा किंवा तीनदा सिगारेट पितो किंवा काही काही खूप जास्त प्रमाणात सिगारेट पितात. तर याचा परिणाम कसा होतो आणि म्हणजे जर सिगारेट सोडली जरी तरी त्याचा परिणाम किती कालावधीपर्यंत आपल्या बॉडीवर होत असतो किंवा फुफ्फुसांवर होत असतो?
बेसिकली कसं आहे की you if you are a smoker, you are a smoker.
हम्म.
तुम्ही स्मोकिंग करत असाल तर स्मोकिंग करत आहे. मग तुम्ही एकदा घेतलं काय आणि दोनदा घेतलं, मला जास्त आहे कमी आहे, हे एक आपल्या मनाच्या समाधानासाठी किंवा एक दुसऱ्याला समजावून सांगण्यासाठीचा तो एक भाग आहे. अति तीव्र प्रमाणात स्मोकिंग करणाऱ्याला त्याचा त्रास जास्त जाणवतो, आज नाही जाणवणार, नंतर जाणवणार.
हम्म.
बेसिकली कसं होतं की धूम्रपान सुरू केल्या केल्या कोणालाच त्रास जाणवत नाही.
हम्म.
नैसर्गिकरित्या फुफ्फुसाला एक रिझर्व्ह असतं.
हम्म.
कुठल्याही अवयवाला, मानवी शरीरात कुठल्याही अवयवाला एक नैसर्गिक रिझर्व्ह कॅपॅसिटी असते. ती रिझर्व्ह कॅपॅसिटी नष्ट होईपर्यंत ते अवयव व्यवस्थित काम करतात. जस जसं की लिव्हर आहे, लिव्हरची नव्वद टक्के खराब होईपर्यंत, लिव्हर खराब होईपर्यंत तुम्हाला जाणवत, नव्वद टक्के खराब झाल्यानंतर लिव्हरचा आजार होतो. तसंच फुफ्फुस आहे, धूम्रपानामुळे जवळ तुमचं फुफ्फुस खराब व्हायला सुरू झाल्यानंतर तुम्हाला जाणवतं. तोपर्यंत तुम्ही एक घेतलं काय, दोन घेतलं काय, दिवसातनं तीस सिगरेट घेतलं, त्याचा काही संबंध. प्रत्येकाचं शरीर वेगवेगळं आहे.
हम्म.
काही व्यक्तींमध्ये अलर्जीचं प्रमाण आहे, त्या व्यक्तीला दोन सिगरेटमुळे त्रास जाणवू शकतो. काही व्यक्तींना दुसऱ्यांनी स्मोकिंग केलं तरी त्रास जाणवतो.
हम्म.
म्हणजे आपल्या बाजूला कोणी स्मोकिंग करत असेल आणि त्याचाही त्रास होत असेल तर त्यांनी घेतलं काय नाही घेतलं त्रास तर होतोय ना. त्यामुळं नंबर ऑफ सिगरेट ओढणे किंवा न ओढण्यापेक्षा त्याचा त्रास तुम्हाला होतो की नाही ह्याचा महत्वाची गोष्ट. बऱ्याच व्यक्ती ह्या त्रास होत असतील तरी पितात.
हम्म. आता अ, असं जर बघितलं तर सिगारेट, बिडी आणि आता तरुणांमध्ये खूप जास्त आकर्षण आहे ते ई सिगारेटचं आणि वेपिंगचं. तर अ, यात सगळ्यात जास्त धोकादायक कसं असतं आणि ते कशा प्रमाणात अ, शरीरावर परिणाम करायला सुरुवात करतं?
ई सिगारेट बँड आहे भारतामध्ये, ई सिगारेट ही बँड आहे, याला परमिशन नाहीये.
हम्म.
डब्ल्यू एच ओ सुद्धा ही मान्य करते की ई सिगारेट ही तेवढीच हानिकारक आहे जेवढी नॉर्मल सिगारेट.
हम्म.
त्याचा सेल हा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने बॅन केलेला आहे, त्याची खरेदी विक्री अलाउड नाहीये. तरीही अवैधरित्या ही कुठे विकली जात असेल माहित नाही, पण ही तरुणांमध्ये म्हणल्यापेक्षा पार्ट्यांमध्ये वगैरे याचं प्रमाण, वापरण्याचं प्रमाण वा- ऐकण्यात आहे की वाढलेलं आहे. तर याच्यामध्ये दोन टाईपच्या सिगारेट ई सिगारेट असतात.
हम्म.
काही निकोटीन कंटेंट असणाऱ्या सिगारेट आहेत ई सिगारेट, काही निकोटीन न नसणाऱ्या आहेत. तर ह्याच्या लिक्विडमध्ये काय आहे बऱ्याच जणांना माहित सुद्धा नाहीये की ते काय ओढत आहे, त्याच्यातलं कोणतं केमिकल किती हार्मफुल आहे हे सुद्धा आपल्याला माहित.
हम्म.
म्हणजे ते ही अवैधरित्या
हा, वेपिंगच्या बाबतीत तर तेच वाटतं की हे खूप म्हणजे याचे काही साईड इफेक्ट नाहीये, सिगारेट आणि बिडीचे साईड इफेक्ट आहेत असं वाटतं.
हे नाही नाही ती तेवढेच तेवढेच ही वेपिंग सुद्धा ही तेवढीच हानिकारक जेवढी की सिगारेट. एखाद वेळेस असंही म्हणता येईल की काही दिवसांच्या संशोधनानंतर असं जाणवेल की वॅपिंग ही सिगारेटपेक्षा जास्त हानिकारक नाही, कारण ही आता आलेली वस्तू आहे, त्याच्यावर संशोधन चालू आहे. एखाद वेळेस असंही असू शकतं की सिगारेट हे मान धूर दिसतो, त्रास होतो म्हणून एखाद वेळेस कमी ओढत असते. वॅपिंग करताना तुम्हाला धूर दिसत नाही, त्रास होत नाहीये म्हणून तुम्ही जास्त ओढून तुमच्या शरीराला हानी जास्त पण होऊ शकते इंटरनल.
हम्म.
त्याच्यामुळे हे तेवढंच हानिकारक आहे. आणि आणखी त्याच्यात एक सांगायचं म्हटलं तर ह्या अवैधरित्या आलेल्या गोष्टी आहेत, त्याच्यामधलं कंटेंट हे कुणालाही माहित नाही. हेवी मेटल्स किती आहेत त्याच्यामध्ये, केमिकल्स काय आहेत, त्या केमिकल्सला हीट केल्यानंतर त्याच्या वेपर्स तयार होतात, त्या किती अपायकारक आहेत, त्या किती कार्सिनोजेनिक आहेत हे कुणालाही माहित नाही. म्हणजे त्याचं संशोधन चालूच आहे. त्याच्यामुळे हे वॅपिंग करणं हे खरंच खराब आहे.
अच्छा.
आणि तरुणांनी तर ते, त्याच्या नादीच लागू नये.
अ, हम्म.
एका सरकार एखादी गोष्ट खराब आहे बॅन करते तर त्याच्या मागे काहीतरी एक संशोधन असतं, विचार केलेला असतो समाजासाठी आणि त्याच्यानंतरच हा निर्णय घेतलेला असतो.
हम्म. अ, आता एक जानेवारी महिन्यामध्ये रिपोर्ट आला होता डॉक्टर सारा जॅक्सन यांचा. त्यांच्या रिपोर्टमध्ये असं होतं की जगात खूप जास्त प्रमाणात म्हणजे पुरुषांच्या प्रमाणापेक्षा जास्त स्त्रिया स्मोकिंग करतात. तर तो जर विचार केला तर स्मोकिंगचा तर प्रजनन संस्थेवरही परिणाम होतो, स्त्रियांच्याही आणि पुरुषांच्याही. तर तो नेमका परिणाम कसा होतो आणि कुणाच्या प्रजनन संस्थेवर जास्त परिणाम होतो?
दोन्ही व्यक्तीच्या म्हणजे पुरुष असो स्त्री असो, स्मोकिंगमुळे इन्फर्टिलिटी किंवा वंध्यत्वाचं प्रमाण वाढतं.
हं,
स्त्रियांमध्ये स्मोकिंगमुळे प्रीटर्म बेबीचं प्रमाण वाढतं, बेबीचं लो बर्थ वेट प्रेग्नन्सी होते, इन्फर बऱ्याच इंट्रायुटेराइन डेथ सुद्धा होतात.
हं,
आणि हे असं ऑब्झर्व झालेलं आहे की सडन इन इन्फंट डेथ नावाचा एक प्रकार आहे की ज्याच्यामध्ये बाळाच्या मृत्यूचं कारण हे काहीही माहित नसतं, अचानकपणे बाळाचा मृत्यू होतो, मग तो गर्भात असू द्या किंवा बाहेर म्हणजे जन्मल्यानंतर.
हं, हं,
तर स्मोकिंग करणाऱ्यामध्ये व्यक्तीमध्ये घरात इव्हन पॅसिव्ह स्मोकिंग असू द्या, अशा घरामध्ये किंवा एखादी स्त्री करत असेल तर अशा घरामध्ये सडन इन्फंट डेथचं प्रमाण दुप्पट आहे.
हं,
म्हणजे ह्याचं प्रमाण दुप्पट आहे सडन इन्फंट डेथचं प्रमाण, त्याच्यामुळे हे हानिकारक आहे.
हं. ऍक्टिव्ह स्मोकिंग मध्ये जसा त्या व्यक्तीच्या शरीरावर परिणाम होतो तसाच पॅसिव्ह स्मोकिंग मध्ये पण होतो. तर पॅसिव्ह स्मोकिंग वाल्याच्या शरीरावर कसा परिणाम होतो किंवा कोणकोणत्या याच्यावर त्याचा परिणाम होतो?
इक्वल परिणाम, कारण ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह स्मोक स्मोक आहे. ऍक्टिव्ह स्मोकिंग करताना व्यक्ती स्वतः सिगरेटचा धूर स्वतः ओढतो, पण ती ती व्यक्ती फक्त पंधरा टक्के स्मोक ओढतो, उर्वरित ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के स्मोक ही त्याच्या अवतीभोवतीच्या वातावरणात पॅसिव्हली सोडली जाते.
हम्म,
आणि मग ती जर ती क्लोज स्पेस असेल, म्हणजे बंदिस्त एरिया असेल,
हम्म,
एखादी छोटी खोली असेल, रेस्टॉरंट असेल, बस असेल, कार असेल, अशा बंदिस्त एरियामध्ये जर कुणी स्मोकिंग करत असेल तर त्याच्या आजूबाजूच्या व्यक्ती त्यांनी सिगरेट ओढला इतकाच दूर ओढला जातो.
हम्म,
म्हणून पॅसिव्ह स्मोकिंग हे तेवढीच हानिकारक. त्याच्यामुळेच सार्वजनिक ठिकाणी स्मोकिंग करू नये, नो स्मोकिंग झोन हा बोर्ड लावलेला असतो. या पॅसिव्ह स्मोकिंग होऊ नये, ज्या व्यक्ती स्वतः स्मोक करायची इच्छा नाहीये किंवा ज्यांची सवय नाहीये त्यांना दुसऱ्याकडून त्रास होऊ नये म्हणूनच सार्वजनिक ठिकाणी आपण नो स्मोकिंग झोन डिक्लेअर केले.
हम्म, हम्म, हम्म. आता बरेच जण असं म्हणतात की आम्हाला एकतर सवय झालेली स्मोकिंग करायची, पण आम्ही खूप प्रयत्न करतोय सोडवण्याचा वगैरे. तर त्या लोकांना काय सांगाल की कशा पद्धतीने तुम्ही स्मोकिंग सोडू शकता?
स्मोकिंग सुटते मॅडम. पहिली गोष्ट म्हणजे की त्या व्यक्तीची इच्छाशक्ती असेल तर कुठलंही ऍडिक्शन,
हम्म,
कोणत्याही ऍडिक्शनला सोडण्यासाठी पहिले त्या व्यक्तीची इच्छाशक्ती असणे हे गरजेचं आहे. त्याच्यानंतर डॉक्टरांचा सल्ला घेऊन फॅमिलीच्या सपोर्टनी कुठल्याही ऍडिक्शन मधनं ती व्यक्ती बाहेर निघू शकते.
हं.
त्याला पळवाट दुसरी काही नाही, त्याला हार्ड म्हणजे परिश्रम हे एकमेव त्याचा इलाज आहे की इच्छाशक्ती, परिवार आणि त्या व्यक्तीचे परिश्रम त्या ऍडिक्शन पासून दूर जाण्याचे आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने ते करणे, हे एकमेव मार्ग आहे आणि ते नक्की होत.
हं.
त्याची एक पद्धती असते, सायंटिफिक वे आहे डी ऍडिक्शनचा. निकोटीन पॅच नावाचे पॅच मिळतात, च्युइंग गम मिळतात, काय पण ते डॉक्टरच्या सल्ल्याने केलेले बेटर, पण नक्की बाहेर पडू शकतो. फक्त एक आहे की तुम्ही एकदा डी ऍडिक्शन केलं, सोडलं, तर ते कायमच सोडलं असलं पाहिजे.
हं.
तुम्ही सहा पंधरा दिवस घेतली नाही, मग एकदा घेतली नाही, तुम्ही सोडली म्हणजे ती सोडलेलीच असली.
अ, साधारण किती कालावधी जात असेल या सगळ्या गोष्टींना जर सोडायचंच ठरवलं तर एखाद्याने?
सोडायचंच म्हटलं तर पाच मिनिट लागतात.
म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्याने जर कधी सोडायचं ठरवलंय तर मग किती दिवसात तो सोडू शकतो?
तर जर खूप प्रमाणात एखादा निकोटीन ऍडिक्शन असेल तर त्याला एक दोन ते तीन महिन्यामध्ये ती व्यक्ती सामान्य पद्धतीने डी ऍडिक्शन करू शकते.
हं. तुम्ही जे जसं सुरुवातीला सांगितलं की धूम्रपानामुळे जे काही आजार होतात त्या आजारांचा नेमकं कोणकोणता धोका अ, संभव असू शकतो त्या जो धूम्रपान करतोय त्याला?
धोका आहे की कॅन्सरचं प्रमाण वाढतं धूम्रपानामुळे, फुफ्फुसाचा कॅन्सर वाढतो, पोटाचे कॅन्सर वाढतात, मेंदूचे कॅन्सर वाढतात, मूत्राशयाचे कॅन्सर वाढतात, स्त्रियांमध्ये गर्भाशयाचे कॅन्सर वाढतात, श्वसनाचे विकार जे आता मी सांगितले की ब्रॉन्क सीओपीडी आहे, ब्रॉन्कायटिस आहे, एम्फायसिमा आहे, या सगळ्या आजारांचे स्वरूप वाढतं.
हं. हं.
त्यामुळे धोकादायक तर भरपूर आहे.
अ, फुफ्फुसांचे जे आजार असतात किंवा श्वसनासंबंधीचे जे आजार असतात अ, त्या संदर्भात जर कधी बोलायचं झालं तर आपण घरात म्हणजे नेमकं आहारावर जर कधी भर द्यायचा ठरवला तर कसल्या प्रकारचा आहार घ्यायला हवा?
अँड बेसिक कसं आहे की स्मोकिंग सिजेशन म्हणजे स्मोकिंग स्टॉप करणं हे पहिला उपाय आहे. दुसरा अँटीऑक्सिडंट रिच फूड्स खाणं, म्हणजे फळं खाणं हे सगळ्यात चांगलं.
हं.
आणि सकस जी भारतीय थाळी आहे ती प्रथिनयुक्त, कार्बोहायड्रेटयुक्त भारतीय थाळी ही एकदम त्याच्यासाठी पुरेशी आहे. पण अँटीऑक्सिडंट रिच सीझनल फूड्स हे फुफ्फुसासाठी सगळ्यात चांगले असतात, व्हिटॅमिन सी रिच फूड्स.
आता जे काही अ, किशोरवयीन मुलं असेल किंवा तरुण मुलं असेल त्यांच्यामध्ये तर खूप जास्त प्रमाणात आहे की ते खूप जास्त प्रमाणात सिगारेट पितात, धूम्रपान करतात. तशा लोकांना तुम्ही आता धूम्रपान निषेध दिनानिमित्त जनजागृती म्हणून काय सल्ला द्याल?
किशोरवयीन मुलांमध्ये आकर्षण असतं हे नक्की आहे, कारण ते अल्लड वय आहे, त्या वयात जाण नसते की चांगलं काय वाईट.
हं.
मी एवढंच सांगेल की आयुष्य खूप मोठं आहे, त्या क्षणभंगूर आनंद म्हणा किंवा खोट्या आनंदाच्या मागे न जाता खूप वेगवेगळे खेळाचे आनंद आहेत, दुसऱ्या गोष्टीत आनंद शोधा, या अशा वाईट संगतीत किंवा वाईट गोष्टीतला आनंद शोधू नये.
अच्छा. अ, धूम्रपान जर सोडलं अ, किंवा सिगारेट पिणं सोडलं किंवा कोणतंही व्यसन असो, पण ते सोडल्यानंतर त्याचा शरीरावर किंवा मानसिकतेवर अ, परिणाम म्हणजे किती काळपर्यंत होतो? म्हणजे माणूस जे म्हणतं की आम्ही परत आकर्षित होतो का बरं की आम्हाला त्रास होतोय.
आकर्षण होणं म्हणजेच त्या व्यक्तीला अजून त्याची प्रबळ इच्छाशक्ती नाही. प्रबळ इच्छाशक्तीवर डी ॲडिक्शन सक्सेसफुली होऊ शकतं.
हं,
परत जेव्हा डी ॲडिक्शन मध्ये त्या व्यक्तीने सोडल्यानंतर त्याला कुणी समोर आल्यानंतर त्याच्यात इच्छा तयार होणे, तर त्यांनी त्याच्या मनाला सांगणं की हे मी हे सोडलेलं आहे, मी ह्याच्या परत आहारी जाणार नाही.
हं,
आणि कुणी त्याला ती ऑफर केल्यानंतर त्यांनी त्या व्यक्तीला सांगायला पाहिजे, दरडावून सांगायला पाहिजे की मी हे सोडलेलं आहे आणि मी हे करणार नाही.
हं, हं,
जेव्हा तुम्ही स्वतः सांगता की एखादी गोष्ट मी करणार नाही, लोक तुम्हाला त्याचा परत संगतीत आणण्यासाठी प्रयत्न करत. जर तुम्ही वल्नरेबल दिसाल की स्मोकिंग करायसाठी तुम्ही परत वल्नरेबल असाल तर लोक नक्कीच तुमचे मित्र परत तुम्हाला ते संगतीत घ्यायला बघतील.
हं,
हा, मी एक सांगू शकतो की एक सर्वे आहे, मी बऱ्याचदा ते उदाहरण देतो की ज्या घरामध्ये टोबॅकोचं प्रमाण, खाण्याचं प्रमाण आहे किंवा वापरण्याचं प्रमाण आहे, म्हणजे एखाद्या घरात सिनियर वडील किंवा आजोबा तंबाखू खात असतील किंवा स्मोकिंग करत असतील, तर त्यांची सेकंड जनरेशन इझिली त्या व्यसनाला बळी पडते.
हं, हं,
म्हणून आपले मुलं लहान असतील आणि तुम्ही जर स्मोकिंग करत असाल किंवा तंबाखू सेवन करत असाल, ती मुलं लहान व्हायच्या आधीच तुम्ही ती सवय सोडली तर तुमची सेकंड जनरेशन त्याच्यापासून सेफ राहण्याची शक्यता जास्त.
हं. अ, तर मित्रांनो, बरेचसे प्रश्न असतात की बघितलं जातं, म्हणतातही असं की आम्हाला सिगारेट सोडायची आहे पण सुटत नाही. सरांनी त्या गोष्टींवर प्रॉपर असं उत्तर दिलंय. तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने असो, पहिली गोष्ट तर आणि पहिली स्टेप म्हणजे ही असणार आहे की तुम्हाला स्वतःला ठरवावं लागणार आहे की मला व्यसन करायचं नाहीये, कुठल्याही प्रकारचं व्यसन असो.
त्या संदर्भातच सरांनी आपल्याला भरपूर सल्ले दिले की आरोग्यावर काय परिणाम होतो, म्हणजे तुम्ही स्वतः जरी सिगारेट पित असाल तर तरी तुमची जी येणारी जनरेशन आहे त्या जनरेशनवरही काय परिणाम होऊ शकतो किंवा तुमच्या बाजूला उभा असलेला व्यक्ती त्याच्या शरीरावरही काय परिणाम होऊ शकतो. एवढे सगळे प्रॉब्लेम्स, एवढ्या सगळ्या गोष्टी जर कधी आपल्यामुळे स्प्रेड होत असेल तर कदाचित आपण ते सिगारेट पिणं थांबवायलाच हवं. स्वतःचंही यात नुकसान होतं आणि इतरांचंही नुकसान होतं, असा सल्ला आपल्याला सरांना सरांनी दिलेला आहे. तर यासह आपण इथेच थांबतोय. धन्यवाद सर, तुम्ही वन इंडिया मराठीला आले.
Thank you madam.
तर मित्रांनो, आपण यासह इथेच थांबतोय.
बरं.
पाहत रहा Oneindia Marathi.